महानिर्वाणाच्या आधी पंधरा दिवस सर्व शिष्य मंडळी जवळ असताना एका श्लोकाचे दोन चरण मोठ्या आवाजात समर्थांनी म्हटले आणि त्यापुढील दोन चरण श्री उद्धवांनी म्हणून दाखवले. समर्थ म्हणाले, रघुकुल टिळकाचा वेळ सन्निध आला, तदुपरी भजनाचा पायते चांग केला. उद्धवजी म्हणतात, निशिदिनी नवमी हे अंतरी आठवावी, बहुत लगबगीने कार्यसिद्धी करावी. माघवद्य नवमी हा दिवस सर्वांच्या लक्षात आला. त्याआधी पंचमीला तंजावरहून आलेल्या राममूर्तींची स्थापना समर्थांनी केली. नवमी उभ्या उजाडली. समर्थांच्या खोलीत उद्धव, भीमस्वामी, अक्काबाई जवळ होत्या. त्यांच्या डोळ्यात पाणी आले. पुन्हा असे होणे नाही हे दुःख त्यांना जाणवले. तथापि काळावर मात केलेल्या या स्थितप्रज्ञ महासिद्धाने शांत मनाने आपल्या शिष्यांना अखेरचा संदेश दिला. श्रीरामाचा त्रिवार जय जयकार केला आणि डोळे मिटले. श्रीराम श्रीराम. शांत मनाने दास गर्जला, शांत मनाने दास गर्जला, प्रभूचे मंगल नाम, प्रभूचे मंगल नाम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय
राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम त्रिवार वदली वाणी, श्वास थांबला तिथे त्या क्षणी. श्रीराम त्रिवार वदली वाणी, श्वास थांबला तिथे त्या क्षणी. जीवनातली मंगल करणी, जीवनातली मंगल करणी, फुलवी आत्मा राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
जाता जाता सांगती भक्ता, जाता जाता सांगती भक्ता, सोडून द्यावी जनी अहंता, सोडून द्यावी जनी अहंता, सोडून सारी माया ममता, सोडून सारी माया ममता, नित्य भजा श्रीराम. श्रीराम
जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
अखेरचा संदेश सांगती, शिष्यांना सन्मार्ग दाविती. अखेरचा संदेश सांगती, शिष्यांना सन्मार्ग दाविती. जिन जीवनी मिळवा सदा रामरती, जीवनी मिळवा सदा रामरती. गाऊनी मंगल नाम, गाऊनी मंगल नाम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
माझी काया आणि वाणी गेली म्हणाल अंतःकरणी. माझी काया आणि वाणी गेली म्हणाल अंतःकरणी. परिमी आहे जगज्जीवनी, परिमी आहे जगज्जीवनी. निरंतर श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम.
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 आत्मा राम दास बोध, आत्मा राम दास बोध. माझे स्वरूप स्वतः सिद्ध, माझे स्वरूप स्वतः सिद्ध. असता न करावा हो खेद, असता न करावा हो खेद. भक्तजनी श्रीराम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय
राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम
जय राम जय जय राम.
नका करू खटपट आ, पहा माझा ग्रंथ नीट. जेणे सायुज्यतेची वाट, जेणे सायुज्यतेची वाट गवसेल की श्रीराम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
शांत मनाने दास गर्जला, शांत मनाने दास गर्जला. प्रभूचे मंगल नाम प्रभूचे मंगल नाम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम श्रीराम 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 जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम श्रीराम श्रीराम.
दासनवमी.